मित्रांनो, अशा प्रकारचा माल आहे, 125 रुपये कॅरेट, बारीक साईज टोमॅटो. 125 रुपये कॅरेट. फायनल काय भाव विकली?
हा,
फायनल काय भाव विकली?
फायनल 250 रुपये.
250 म्हणजे कालचाच भाव आहे.
हा, विरांगचा आहे माल.
विरान 250 रुपये कॅरेट, 20 किलो. ती पण सेम का?
भाऊ 450 रुपये बर का, कमी नाही होणार.
कोणती व्हेरायटी हो?
Scent
Saint variety.
Hello,
अरे 160 रुपये कॅरेट आहे मित्रांनो अशा प्रकारचा माल.
160. काय भाव विकायचं?
सांगा त्यांना काय म्हणतात ते. फायनल भाव 150 रुपये कॅरेट.
किती घ्यायचे?
त्या बाईला घ्यायचं होतं मला काय. 550 रुपये कॅरेट भेंडी. काय भाव चालेल दादा? 350 रुपये कॅरेट.
का भाऊ?
350. हो घ्या ना, किती पाहिजेत? <laughs> ऐकत नाही, भाव तर सांगा म्हणा. 350 रुपये कॅरेट.
आणतो खाली.
अशा प्रकारचा बारीक माल 200 रुपये कॅरेट, लहान साईज. आपण बारीकच आहे ना. कोणती व्हेरायटी हो दादा? 917. 550 रुपये कॅरेट.
काय भाव मिरची? 550.
मित्रांनो, अशा प्रकारची पंढरपुरी मिरची गेलेली आहे, 450 रुपये कॅरेट. काय माहीत नाही दादा. 450 रुपये कॅरेट.
450 झाले का?
हां, जास्तीत जास्तचे आजचे बाजारभाव 550 रुपये कॅरेट.
आणखी आहे का?
2200ला 6 कॅरेट.
कुणाला आहे तुझं? आ
माझं नाही हो, माझं.
नाही.
का हो दादा? 5800ला, 5100ला, 5100ला 8 कॅरेट.
युट्यूबला राहतो ना तू.
हा मग Hello Market Nashik. तीन नीचे गिरा. अशा प्रकारचं लाल वांग गेलेलं आहे मित्रांनो. किती? 325 ना?
325.
325 रुपये कॅरेट. ठीक आहे. 415 रुपये कॅरेट.
हाँ
मेघना नाव व्हेरायटी मेघना का?
हाँ हाँ मग
अशा प्रकारचं वांग 240 रुपये कॅरेट.
कोणाला आहे?
त्या मामाकडे लेबल आहे. ओ काठी
कोणाला आहे?
त्या भाऊकडे लेबल आहे.
ए बाबा शिवाबाई का?
240 रुपये कॅरेट. मामा लेबल द्या एक मिनिट. 650.
अरे ए तुषार, हे चार जाळ्या नाही एवढ्या.
थोडं 111 रुपये कॅरेट. 12 लांबडी वांगे. अशा प्रकारचा गॅलन भरता 100 रुपये कॅरेट.
माल सफेद हो गए, आपको भी चूतिया बना रहे.
5450ला 23 कॅरेट. ये है क्या माल त्याच्या?
ये नहीं है.
फिर ऐसा आहे ना?
किधर है अपना माल?
तिकडं आहे का? हे कशाचं आहे? याचं आहे का?
नहीं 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 है उधर.
लेबल तर पाहू द्या. 3100ला 13 कॅरेट.
हाँ.
तुमचं काय? 1550ला किती?
अरे सब वही आया है वो.
7 कॅरेट.
तुमचा माल थोड़ा है. वही 10 रुपया का ज्यादा है.
माल नाही, मला भाव पाहायचा आहे. दुधीचे लेबल पाहिले मित्रांनो. आता एवढं तर आपण काकडीचा 3800ला का? 12 कॅरेट. ठीक आहे. अमरचंद 316 रुपये कॅरेट, 20 किलो वजन. ते डाऊन झाले ना भाव. 1400ला 4 कॅरेट. ठीक आहे. 90 रुपये ओझं. 140 ओझं
मोकळ्यात घ्या ना.
आहे ना ते RRK 165, 165 रुपये,
180 रुपये.
165. मित्रांनो, आजची मार्केटमध्ये गाजराची आवक पाहू शकता. 700 ते 1500 रुपये क्विंटल. मित्रांनो, बीटाची आवक पाहू शकता. खूप प्रमाणात आज बीटाची आवक आलेली आहे. आजचे बाजारभाव झालेले आहेत 400 ते 1400 रुपये क्विंटल आजचे बीटाचे बाजारभाव. काय माहिती कोणती, थोडा माल बघू द्या ना. कोणती व्हेरायटी? कोणती आहे व्हेरायटी? लवंगी. हां, 7205 रुपये क्विंटल.
हा तुमचे एकाचीच आहे का दोन?
हे का भाऊ, किती माल आला या? अच्छा, सर्वच लवंगी आहे वाटते. चला, बरं आहे. 2300 रुपये क्विंटल. ठीक आहे का याचा? अशा प्रकारचा 3000 रुपये क्विंटल. 3010. चांगलं धरा.
हा ना, शिवलं पण तुम्ही. 3600 रुपये क्विंटल.
गेल्या घेवडा नाही ना.
अशा प्रकारचा माल आहे मित्रांनो.
हे ते पडलेलं आहे ते पाहून घे ना इथून.
कोणता आता हे काय शिवलं ना त्यांनी.
हे हा पाहून घे. असं.
अशा प्रकारचा आहे.
आमचा बी फोटो घ्या दादा.
तुम्ही काय आणलं दादा? घेवडा. काय भाव गेला
आमचे 2600 रुपये घेवडा 3600 रुपये.
तुमचा? ठीक आहे, धन्यवाद. याच्यावरती नाही का भाव डायरेक्ट? 2200, 2200 रुपये क्विंटल. दादा तुमचा काय भाव गेला?
2700.
कोणता वाल आहे? चपटी वाल ना? ठीक आहे, 2700 रुपये क्विंटल. हा काय भाव गेला?
29.
2900. चपटा वाल. 1400.
चला शेतकरी चला, बरं घ्या कोणी घे.
2120 रुपये शेकडा. 2120. अशी फुलं आलेली मेथी आहे मित्रांनो, 750 रुपये शेकडा. 750. अशा प्रकारची मेथी गेली मित्रांनो, 2300 रुपये शेकडा, 2300 रुपये शेकडा, 2300 रुपये शेकडा, 1300 रुपये शेकडा. तुमची आहे मामा? बघू. ठीक आहे जरा.
तुम्ही घेतले?
नाही माझी नाही.
बाहेर होतं ना मागून
बघू काय भाव. एक मिनिट. 1900 रुपये शेकडा. एक मिनिट. 1900 रुपये शेकडा.
1870 रुपये शेकडा शेपू, 1870.